जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे APMC Pune Gultekdi market यार्डातील कांदा बाजारभाव शुक्रवार दिनांक 4 एप्रिल 2025 रोजीचे. आज पुणे APMCमध्ये 90 गाड्यांच्या जवळपास कांदा आवक पुणे APMCमध्ये झाली होती. बाजारभाव फुल गोळे कांदे क्वालिटी माल 140 ते 150 रुपये प्रति 10 किलो, म्हणजे 14 ते 15 रुपये या भावाने पुणे APMCमध्ये कांद्याला बाजारभाव गोळ्या कांद्याला पाहायला मिळाले. तर मीडियम सुपर कांदे 120 ते 140 रुपये असा बाजारभाव होता. गोलटा गोलटी 100 ते 120 रुपये प्रति 10 किलो, तर चिंगळी कांदे 70 ते 100 रुपयापर्यंत विकले गेले. तर कच्चे कांदे हलके कांद्यांना 110 ते 130 रुपये प्रति 10 किलो असा बाजारभाव पाहायला मिळाला. आवकेतही वाढ झालेली आहे व बाजारभाव एखादे 2 रुपये घसरत आज आपणास पुणे APMCमध्ये पाहायला मिळाली. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजच्या रोज मिळवा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.